साहेबा राम राम. झाली का जेवण पाहुण्या काय? काय साहेब कुठं त्या ऐकता का? आमच्या 3 दिवस जरा लाईट नव्हते, आता त्यांनी वायरमॅन बोलवून नीट केलं. काय आहे तिला सकाळी 2-3 चपात्या दिल्या.
नमस्कार मित्रांनो, तर आपला चॅनलमध्ये सरचे स्वागत आहे. तर आमच्या 2-3 दिवसाला लाईटच नाही, लय अपघात झाली आणि पाऊस चालू आणि 2-3 दिवसाला लाईट असल्यामुळे शनिवार रविवार असल्यामुळं काय <clears throat> हे आलं नाही, तर वायरमॅन आलं नाही. आणि वायरमॅन न आल्यामुळं मला काय मग मी रात्री काय करायला गेलो, लाईट नाही म्हणलं आपण बघावं तरी काय जमलं तर, म्हणून मी रात्री वायर खूपसा गेलो आणि ते काय झालं मला दिलं फेकून. मी पडलो मुंग्याच्या आल्या आणि ही झालं का करंट बसला, मला दिलं टाकून. त्याच्यामुळे 2 दिवस लाईट नव्हत्यामुळे लय अपघात झाली. तर आता आबाळ बी पाऊस बी लय येते आमच्याकडं. तर आता आम्ही आणलं घरावर कागद टाकायला. तर आता घरावर कागद टाकाय आणलाय, तर आता कागद टाकायचं आहे घरावर.
गेली का वायरमॅन?
हां गेली.
आयला.
कागद आणलाय 2500 रुपये घेतलं कागदाला, जाड आणलाय कागद 300 मायक्रॉनचा.
जाऊ ते जायचा किला वर
कारण आणलाय कागद, कारण काय होते कागद पाऊस येते सारखा आणि माळावत असल्यामुळे पाणी मुरण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे म्हणलं कागद टाकावा. तर चला आपण कागद बघू.
गॅसचं काय झालं?
ते कागदपत्र नेली नव्हती, कागदपत्र न्यायला लागते ती.
कागदपत्र नाही लागते.
आधार कार्ड हे लागते, बँकेचं पासबुक, 3 फूट. आज विचारून आलो काय काय लागते ती.
कोणाच्या नावावर?
माझ्याच नावावर घ्यावं लागेल आता. तर चला आपण कागद टाकतोय, कागद आणलाय टाकायला, घेतो टाकून आता कागद.
एकट्याला जमलं का?
आता बघूया आता कसं काय टाकाय बी कोणी लागाय नाही कोणी येत आता बघू.
तुकाराम आहे का बघ?
चल बघू आज तेवढं माळावर कागद टाकायचं, माळावर टाकायचं कागद.
तुझ्या आईला बोलू येतच ना चहा करायचा.
इथं आणलाय कागद. तर आता आपण चला टाकूया वरी जाऊन. तर बघा कागद आणलाय आपण, काते घेतलाय. तर आता हे कागद टाकायचं आहे. हो का, ही माळवाद आहे आमचं. हो का, ही तिकडं आमचं चुलतीचं ते पडलेलं आहे. आणि हे इकडनं सगळं आता हे खांडे काढून इथं टाकायचं आहे असंच कागद. तर चला बघूया टाकू आता, एकटाच टाकणार आहे. तर चला आपण कागद टाकणार आहे आज. तर हे बघा मित्रांनो, कागद टाकायला चालू आहे. मला काय एकट्याने ना वारा ना, आता वारं पण सुटले तरी पण हातरतो या. तर बघू आपण कागद कसा टाकायचा कसा नाही ते. हे सगळं माळावर टाकतोय आता कागद आपण.
ते पन्हाळा काढले बाजूला, पन्हाळामुळे लागला कागद फुटायला. तर आपले कागद हातरून झालाय आता शिक. तर आता काय करायचंय, ह्याच्यावर कडनं दगडं ठेवायची, म्हणजे टेन्शन नाही आता वाऱ्यानं उडायचं हे. तर चला आपण दगडं ठेवूया ह्याच्यावर. अशी वळणं दगडं ठेवू आपण सगळे. इथं आहे पन्हाळ, त्याच्यातलं पाणी जायसाठी ही वाट ठेवावं लागते अशी.
हा, मग काय हो, पाणी मुंग्याची बोळ लागली सगळी हे व्हायला. आता आणलाय कागद नाव. हा हा, 2500 रुपये गेलं ह्याला. हा, MIDCत आणलाय. हा, नको. हा, पुन्हा लगेच फाटतंय ते. हो, काही कागद हातरून झालाय आता. आणि ती ताईची तर शेजारच्या कागद आणलं, नवा आणलाय हातरलं का म्हणलं. हा, MIDCतनं आणलाय म्हणलं. तर असा कागद हातरायचा चालू आहे आमचा. हे दगड ठेवतो हिथं अशी. मग इकडं ना दगड ठेवतो थोडीशी, म्हणजे वाऱ्यानं उडायचं नाही. इकडं दगड ठेवलं म्हणजे टेन्शन नाही काय.
गळलं नाही बरं का अजून घर, पण कुठं कुठं लागलं होतं जरा पाणी मुरायला, कारण मोर पाऊस सर झाल्यासारखं झालाय ना, त्याच्यामुळं म्हणलं आता कागद हातरा आता हे करून. हो काय अशा इटा लावल्या का नाही, म्हणजे मग खाली जाते हे, वाऱ्याला वारसा होती असं लोंबकळत बांधून. हे बघा मित्रांनो, आपलं हे कागद आता हातरून झालाय. हे सगळं हातरलं, असं कडनं दगडं लावली ती, इकडल्या बाजूला दगडं लावली ती, आणि इकडं आता पाठीमागच्या बाजूनं बघा, इकडं पाठीमागच्या बाजूनं खाली जाऊन बांधायचं एकदा अजून. तरी अशा पद्धतीनं कागद आमच्या बंगल्यावर हातरून झालेला आहे. हे बघा, सगळं हातरून झालं हे सगळं इकडं करून वारले सुटते म्हणून. बघा इकडे शेजाऱ्याच्यात पण हातरलंय कागद इकडं. इकडं आमच्या चुलत भावाचं तिकडं पलीकडे त्यांनी पण हातरलंय, मी आज आणून हातरलंय. तर अजून खालच्या बाजूनं बांधायचे. तर चलो बघ अजून खाली बांधूया. हे बघा, हे पुढच्या बाजूनं हातरलाय सगळा, इकडे बांधलाय, पुढच्या बाजून हातरलाय. मित्रांनो, असं कागद बांधून काढलाय मागडनं, हे अर्ध भिताड झाकले, अर्ध राहिले खाली. तर बघा अशा पद्धतीनं कागद बांधलाय.
दगडाने. तर चला मग, आता झालंय कागद बांधून. आईन भाऊ काय करते ते बघू. तशा पद्धतीनं बांधलाय कागद. हे बघा, झालाय कागद बांधून आता आपला. तर अशा पद्धतीनं कागद बांधलाय. झालाय कागद बांधून भाऊ आता.
दोन आणलं होतं काय रे?
आई चहा करते इकडं. केला काय चहा?
केला म्हातार करून.
मी आपल्या पुरताच केला. तुला प्यायचं का?
हम्म. तरी बघा का आता झालाय कागद बांधून. पावसा पाण्याचं टेन्शन नाही आता, आला किती पाऊस तरी.
काय बिया नेलेला का आला का मला लय पंचायत होती. जावंच कुठं रातचं पाऊस आल्यावर. काय यायला आवड. त्या बाईनं काल सकाळी दोन तीन चपात दोन आली सकाळी कालवान.
लय ग बाई, दोन दिवस झालं उपकार फेडून.
म्हणजे मला माहितीच नाही, म्हणजे आली असेल लाईट कुठला.
ते मीटर जळलाय, मीटरच बदलावं लागतोय आता. आमचा मीटर जळलाय, त्याच्यामुळं मीटर नवीनच घ्यावा लागतोय. मीटर जळलाय, सगळा धूर निघालाय मीटरमधनं. तर चालतंय मग, आम्ही टाकलाय कागद हे आता. चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. करा म्हणा चहा पाणी भाऊ.
हा.
चहा पाणी करा म्हणावं.
साहेबा, चहा पाणी झाला का? मी एकटाच करून पिलो, काय करावं?
आई बसली खाली आणि मी कागद बांधत होतो, शेगडी चालू झाली. तो का मुंगास केवढं पळत गेला तिकडं.
गेलं पुढे.
कडनं मुंगसा ते सगळे पडके घर असल्यामुळं. तर झालाय चहा पाणी आता, सोमवार आहे आज. तर करा म्हणा चहा पाणी म्हणा तुम्ही आता.
मग
करा म्हणा चहा पाणी.
करा चहा पाणी मग म्हणजे.
चालतंय, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
चहा पाणी करा, मी पिली, मी एकटाच पिलो करून.
चालतंय, चला मग, बाय.
सोमवार सोडला का तो?
नाही, अजून सोडायचंय.